छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, त्यांची प्रेरणा, त्यांचे मावळे, त्यांचा संघर्ष, त्यांचं स्वराज्य आणि शिवाजी महाराजांप्रती मावळ्यांची असणारी निष्ठा हा इतिहास आहे. परंतु समकालीन इतिहासकारांनी, समकालीन मावळ्यांनी इतिहास घडवला, परंतु इतिहासकारांनी तो त्या ताकदीचा लिहिला जरी असला तरी तो महाराष्ट्रासमोर, देशासमोर कशा पद्धतीनं आला याच्यावर मतमतांतर जाणीवपूर्वक केली जातात. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा पराक्रमाचा आहे, शौर्याचा आहे, धाडसाचा आहे, लढवय्या आहे आणि त्याच्यातली त्यात छत्रपती शिवाजी महाराजांसाठी ज्या मावळ्यांनी स्वतःचं रक्त सांडलं आणि इतिहास घडवला, स्वराज्य मिळवलं, ते मराठ्यांचं सैन्य हे रयतेचं राज्य होतं. छत्रपती शिवाजी महाराज ज्या संघर्षातून स्वराज्याची निर्मिती करत होते, छत्रपती होण्यापर्यंत तो संघर्ष महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या नजरेसमोर आहे. स्वराज्याची उभारणी करत असताना स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज भोसले असतील, राष्ट्रमाता जिजाऊ असतील, शिवाजी महाराजांना तसं शिक्षण प्रशिक्षण स्वतः जिजाऊंनी दिलं. जसे जसे शिवाजी महाराज लहानाचे मोठे होत होते त्यांना वेगळ्या वेगळ्या गोष्टीचा अनुभव येत होता. मोगलशाही, निजामशाही ह्या सगळ्या महाराष्ट्राला, सह्याद्रीला ताब्यात घेण्यासाठी, जिंकण्यासाठी आक्रमण करत होत्या, चालून येत होत्या. शिवाजी महाराज त्यांच्या नजरेला नजर मिळवून स्वराज्याची ताकद दाखवण्याची हिंमत त्यांच्यामध्ये होती आणि ते मावळ्यांच्या जीवावर. पण शिवाजी महाराजांचा तोच इतिहास शिवाजी महाराजांच्या नंतर तसा जिवंत ठेवला का, लिहिला गेला का, मांडला गेला का? अहो, ज्या शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं आणि प्रत्यक्षात आणलं, त्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचा अजूनही खरा इतिहास महाराष्ट्रासमोर येत नाही, आलेला नाही, सांगितला जात नाही. तोडून मोडून इतिहास सांगितला जातो. समकालीन इतिहासकारांनी त्या काळच्या इंग्रज, फ्रेंच, डचांनी जो काही पत्रव्यवहार केला त्याच्यातून काही इतिहास जिवंत आहे, परंतु ज्याने ज्याने इतिहासावर संशोधन करण्याचा प्रयत्न केला त्यांनी बारा मावळात फिरले किंवा संपूर्ण शिवाजी महाराजांचं स्वराज्य असणाऱ्या प्रांतात फिरले, भोर व्याल्यात फिरले, कोकणामध्ये फिरले किंवा अहत तंजावर तहत पेशावर जिथं जिथं Shivaji Maharaj धडकले होते त्या त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. कुणी काही लिहून ठेवलंय का, कुणाकडे काही नोंद मिळते का? परंतु त्या सगळ्या नोंदी काही इतिहासकारांनी ज्या मनुवादी सनातनी मानसिकतेचे होते, अस्सल संदर्भ गोळा केले, फायद्याचे होते ते ठेवले, बाकीचे नष्ट केले. इतरांना त्याच्यावर संशोधन करता आलेलं अजूनही नाही. म्हणून इतिहासावर नेहमी वाद होतात. इतिहास घडवलाय मावळ्यांनी, तो लिहिला नाही. लिहिला मनुवादी कावळ्यांनी, तो सोयीचा लिहिला. म्हणून आमच्या इतिहासाचं भांडवल झालं. आम्हाला आजही संघर्ष करावा लागतो की आमचा इतिहास असा होता, आमचा राजा असा होता, आमचा मावळा असा होता, त्यांनी अशा पद्धतीनं संघर्ष केला, आम्हाला हे मांडावं लागतं. परंतु त्या काळी जर ताकदीनं लिहिलं असतं, लढणारे लढत बसले आणि ज्यांच्या हातात लेखणी होती त्यांनी इतिहासात अशी पाचर मारून ठेवली की तिथून अनाजी पंत असेल, त्याची पिलावळ असेल, इतिहासामध्ये त्यांनी नेहमी अन्याय केलाय. आज आम्ही ज्या वादावर चर्चा करतोय, खरंच इतिहासामध्ये लहानपणीपणापासून इतिहास वाचत आलो, पाठ्यपुस्तकात इतिहास वाचला, माझ्या सारख्या हजारो लाखो करोडो लोकांनी वाचला महाराष्ट्रामध्ये, परंतु त्या इतिहासामध्ये दादोजी कोंडदेवनी पाठ्यपुस्तकात एंट्री कशी काय केली, रामदास कुठून शिकवला जातो, याचा जर साधक बाधक विचार केला तर ही सगळी घुसखोरी इतिहासामध्ये जाणीवपूर्वक शिवरायांचा इतिहास सत्तर ऐंशी टक्के चांगला लिहित असताना बरोबर ब्राह्मण गुरु असल्याशिवाय Shivaji Maharaj ग्रेट होऊ शकत नाही, मराठ्यांनी सुद्धा मान्य केलं. आणि शिवाजी महाराजांचा पराक्रमाचा इतिहास एका क्षणात हा दुय्यम करून टाकण्याचं काम केलं. आम्हाला तरी सुद्धा राग येत नाही. पाठ्यपुस्तकात असाच रामदास घुसडला गेला, असा दादोजी कोंडदेव घुसडला गेला, ते सहज आलेले नव्हते. ज्यावेळेस जेम्स लेनच्या माध्यमातून भांडारकर संस्थेच्या बारा ब्राह्मण मंडळींनी ज्यावेळेस जेम्स लेनना मदत केली आणि अशी अशी कुजबूज महाराष्ट्रामध्ये चालते, त्यांनी शिवाजी हिंदू की इस्लामिक इंडियामध्ये जे वादग्रस्त लिहिलं आणि Sambhaji Brigade च्या माध्यमातून ते नजरेसमोर आलं, त्याच्यावर वाचन झालं, त्यावेळेस प्रत्येकाचे डोळे, कान, मन, मस्तक अत्यंत वेदनादायी झालं, बधीर झालं, कारण इतकं वादग्रस्त त्याच्यामध्ये लिहिलं होतं. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या बहात्तर शिवप्रेमी मावळ्यांनी भांडारकर संस्थेवर छोटीशी कारवाई केली होती आणि लक्षात आलं की जो काही इतिहास लिहिला गेलाय, मांडला गेलाय, हा जाणीवपूर्वक शिवरायांचा इतिहास बदनामी करत मांडला गेला, परंतु त्याच्यावर कोणीही बोललं नाही. संभाजी ब्रिगेडनं ऍक्शन घेतली. मला हे का सांगायचंय, त्याच्यानंतर हळूहळू सगळ्या गोष्टी पुढे आल्या. ज्या जिजाऊंची बदनामी करण्यात आली त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले, ज्या शिवरायांना अक्षरशः बायोलॉजिकल फादर कोण सांगितला गेला, आम्हाला राग आला नाही. आम्ही इतिहासामधले बरेच जण म्हणतात कशाला वाद निर्माण करतात, अरे बाप बदलला तरी तुम्हाला राग येत नाही, तुम्ही आम्हाला शहाणपण शिकवता. ते कुठपर्यंत आलं? ते आलं थेट लाल महालापर्यंत. लाल महालामधला जिजाऊंचा पुतळा आहे, बाल शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, सोन्याचा नांगर जिजाऊ चालवतायत, उभे आहेत आणि शेजारी दादोजी कोंडदेव कुलकर्णी उभा आहे. का हो, काय संबंध दादू कोंडदेवचा? जो दादू कोंडदेव, जो रामदास आदिलशहाचे हेर होते, अस्सल पुराव्यावरून ते सिद्ध झालंय, तशी मांडणी बऱ्याच इतिहासकारांनी केली. मग तरी सुद्धा हे शिवरायांच्या इतिहासामध्ये घुसले कसे? एखादा नौकर डायरेक्ट मालक झाला कसा? याच्यावर कुणी चिकित्सा केली नाही, कुणी बोललं सुद्धा नाही, फक्त मम म्हणत राहिले. त्यांनी सांगितलंय ना, आपण मान्य करायचं. पण ज्यावेळेस संभाजी ब्रिगेडनं मागणी केली की तो पुतळा काढला गेला पाहिजे, सगळ्यांचं प्रबोधन झालं, प्रबोधन करावं लागलं. दादोजी कोंडदेव हा पुतळा लाल महालातला कोंडदेवाचा काढावा लागला. त्याच अगोदर ज्यावेळेस भांडारकर संस्थेवर कारवाई झाली होती, राज्य सरकारने या गुरुच्या वादाबद्दल एक समिती स्थापन केली, कारण दादू कोंडदेवच्या नावाने क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार दिला जात होता. मी त्याचा साक्षीदार आहे. आम्ही क्रीडा विभाग, सेंट्रल बिल्डिंग, पुणे स्टेशन या ठिकाणी कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलो. चार पाच दिवस आंदोलन केलं. महाराष्ट्रातून सगळे शिवप्रेमी मावळे संभाजी ब्रिगेडचे गोळा झाले होते. त्यावेळेस तत्कालीन शिक्षण मंत्री वसंत पुरके सर होते. त्यांनी समिती स्थापन केली आणि समितीनं निर्णय दिला, होय दादू कोंडदेव हा शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत. त्याच्यानंतर पुतळा काढला गेला. त्याच्यासाठी संघर्ष करावा लागला महानगरपालिकेसोबत.
अशाच पद्धतीने रामदास सुद्धा घुसडला गेला. मम पुरंदरे जगप्रसिद्ध इतिहासकार, फार लोक म्हणतात त्यांच्यामुळेच इतिहास कळाला. Shivaji Maharaj जर पुरंदरेंनी सांगितले नसते तर महाराष्ट्राला, देशाला, जगाला कळालेच नसते. काय धंदा आहे? ज्या शिवाजी महाराजांच्या नावावर आयुष्यभर ज्यांनी जोगवा मागितला, पैसे गोळा केले, त्यांच्या प्रती थोडी तरी निष्ठा दाखवायची. त्यांनी जे शिवचरित्र लिहिलं त्याच्यामध्ये कसे रामदास आणि कोंडदेव घुसडले गेले, त्यावेळेस पण महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींनी विरोध केला. जाणता राजा नाटक पुण्यामध्ये असेल कुठेही, आपण उधळून लावण्याची भाषा केली, त्याच्यामध्ये रामदासाचं डायरेक्ट दर्शन दाखवलं. आणि ऐतिहासिक पुरावा आहे, संदर्भच नाही कुठला, वगळावं लागलं, नंतर राम लांब दाखवला. हे पुरंदरेंनी प्लान केलेलं आहे. मला हे सगळं का मांडायचंय? आता मूळ मुद्द्यावर येतो मित्रांनो. हा वाद इतका साधा सोपा नाही. इतिहासामध्ये दोन व्यक्तींनी केलेली एंट्री खऱ्या इतिहासाचा जागर करत असताना सायमन परत जा म्हणल्यासारखं कोंडदेव रामदास गो बॅक म्हणावं लागलं. तवा इतिहासातून आता कुठं बऱ्यापैकी कुणी गुरु म्हणायला तयार नाही, तरी पण काही खोडसाळ लोकांनी पुस्तकात लिहून ठेवलंय, ते हटवावं लागेल. आता मूळ मुद्दा आहे रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात. महाराज तुकोजी होळकर हे सच्चे शिवप्रेमी होते. महाराज तुकोजी होळकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमापोटी शिवाजी महाराजांची जी समाधी त्या ठिकाणी काम सुरू होतं, अठराशे त्र्याण्णव ते एकोणीसशे छत्तीस पर्यंत काम चाललं. महाराज तुकोजी होळकरांनी शिवाजी महाराजांच्या प्रेमापोटी समाधीला आर्थिक मदत केली होती जीर्णोद्धारासाठी. होळकरांचं तेवढं शिवाजी महाराजांवर प्रेम होतं आहे आणि इथून पुढे पण राहील. तुकोजी होळकरांनी फक्त रायगडावरच्याच शिवसमाधीला त्या ठिकाणी मदत केली का? पुण्यामध्ये जो आशिया खंडातला पहिला शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, सर्वात मोठा आहे, तो आहे आपल्या शिवाजीनगरला. शिवाजीनगरमध्ये A I S S P M S या संस्थेच्या आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा या देशातील म्हणूया सर्वात मोठा अश्वारूढ पुतळा आहे.
त्या पुतळ्याला सुद्धा महाराज तुकोजी होळकरांनी आर्थिक मदत केलेली आहे. म्हणजे होळकर घराणं हे छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारं, स्वराज्याशी निष्ठा राखणारं आणि एकंदरीत मराठ्यांच्या इतिहासावर संघर्ष करणारं, लढणारं आणि प्रेम करणारं घराणं आहे. सध्या वाघ्या कुत्र्याचा मुद्दा सुरू आहे. रायगडावर जी वाघ्या कुत्र्याची छोटीशी समाधी त्या ठिकाणी उभा केलेली, तो चौथरा उभा केलाय, तो शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी उभा केलेला आहे. खरं तर वाघ्या कुत्र्याचा आणि शिवरायांचा आणि त्या समाधीचा तसा फारसा काही संबंध नाही. असं सांगितलं जातं की तो फार जवळचा होता आणि चितेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी उडी वगैरे घेतली होती, परंतु त्यावेळेस सती जाण्याची सुद्धा पद्धत होती. महाराणी त्यांच्या ज्यावेळेस त्यांनी सती गेल्या होत्या त्यांची कुणाचीच का समाधी तिथं नाही, याच्यावर कधी आम्ही चर्चा करणार आहोत की नाही? सोयराबाई असतील, काही मतमतांतर इतिहासकारांची आहेत त्याच्यावर, परंतु वाघ्या कुत्रा तिथं बसवण्यामागचं कारण ह्या मागच्या सत्तर ऐंशी शंभर वर्षामध्ये घडलं आणि आम्हाला त्या वादावर नेहमी चर्चा करावी लागते. ज्यावेळेस एक ऑगस्ट दोन हजार बारा रोजी संभाजी ब्रिगेडनं तत्कालीन सरकारला वारंवार इशारा देऊन सुद्धा गेले पंधरा वीस वर्ष झालं तो वाघ्या कुत्रा रायगडावरचा हटवावा, ज्याला कुठं बसवायचा त्यांनी तो तिथं बसवावा, तिथं बसवू नये. पण काही त्यावेळेस महादेव जानकर साहेब असतील किंवा संजय सोनवणे असतील किंवा आता नवीन सरकारच्या पैशावर जगणारे काही नेते असतील, ते म्हणले नाही नाही आमची अस्मिता आहे. आता जिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपेक्षा मोठं श्रेष्ठ अख्खा महाराष्ट्र देश जग येऊन नतमस्तक होतं, तिथं वाघ्याचा काय संबंध आहे? आणि तुकोजी होळकरांनी जे पैसे दिले शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी दिले, वाघ्या कुत्र्याच्या नाही. समाधीच्या तत्कालीन लोकांनी ते पैसे वाघ्याच्या कुत्र्याच्या त्या ठिकाणी बांधकामाला वापरले. खरं तर जे डिझाईन होतं, जे समाधीचं लेआउट होतं किंवा जे एस्टिमेट होतं त्याच्यामध्ये कुठेही वाघ्या कुत्र्याच्या बांधकामाचा संबंध नाही. पण बरेच नाही नाही वाघ्या कुत्रा, मग होळकर, होळकर आले की मग धनगर समाज आला, मग त्यांचे ते दोन चार नेते जे सरकारधार्जिणे आहेत ते म्हणले नाही नाही असं नाही होणार, ते वाघ्या कुत्रा काढला जाणार नाही, तो काढलाय तर लगेच बसवा. आणि मग ते होळकरांचं उदाहरण देतात. आता महाराज तुकोजी होळकरांच्या पत्नी असं सांगितलं जातं की त्यांचं फार त्यांनी सुद्धा काही कुत्रे पाळलेले होते, त्यांचं सुद्धा कुत्र्यांवर प्रेम होतं. आणि ज्यावेळेस समाधीच्या बांधकामाचं काम सुरू होतं त्यावेळेस कुत्र्याचं निधन झालं आणि म्हणे तेच कुत्रं त्या ठिकाणी त्याची ती समाधी असावी असं सांगितलं जातं. मला हा प्रश्न विचारायचा आहे की महाराज तुकोजी होळकरांनी किंवा होळकर घराण्याने जर तसं आणि कुठंतरी कुणीतरी लिहून ठेवलंय, कुणी लिहून ठेवलंय, कुठं संदर्भ आहे, याच्यावर आता शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. मग त्याचा दुखवटा पाळला, मग तो पाच दिवसाचा होता का सात दिवसाचा होता, दुःखात होते होळकर सगळे कुत्र्यासाठी. आणि असं काहीतरी चुकीचं प्लान करून दिशाभूल केली जाते आणि डा सहज मराठा विरुद्ध धनगर वाद लावायचा आहे, धनगर विरुद्ध मराठा पेटवायचा आहे आणि वाद लागला पाहिजे आणि आपली राजकीय पोळी भाजली पाहिजे आणि मी कसा मसीह आहे हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न होतोय. माझी त्या नेत्यांना विनंती आहे, तुम्ही आमच्या धनगर समाजाला बदनाम करू नका. होळकरांनी शिवसमाधीसाठी दिलंय हे होळकरांचं मोठेपण आहे. शिवरायांच्या समाधीचं सुद्धा अख्खा महाराष्ट्र तिथे नतमस्तक होतो, राजाची आपल्या समाधी आहे. तुम्ही वाघ्या कुत्र्याशी संबंध जोडून विनाकारण सामाजिक दिशाभूल करताय. आणि ज्याला कुणाला समितीच्या सदस्याला जाऊन विचारायचंय तुम्ही असं का केलं, तर तुम्हाला त्यांना जाऊन विचारावं लागेल. पण सगळं खोटं नाटं सांगितलं जातं. इतिहासामध्ये मी जसं सांगितलं, रामदास घुसडला, जसा दादू कोंडदेव घुसडला, तसाच वाघ्या कुत्रा सुद्धा घुसडलेला आहे. आणि हे राज्य सरकारने ठरवायचंय, पुरातत्व विभागाच्या हातात आहे. ज्या समाधीचं काम अठराशे शहाण्णव ते एकोणीसशे छत्तीस चाललं, जे काम पूर्ण होणं अपेक्षित होतं, अगोदरच्या समितीनं टिळकांनीच पैसे गोळा केले, खर्च केले का? कोणी विचारायला तयार आहे का की बाळ गंगाधर टिळक यांनी महाराजांच्या समाधीसाठी जो पैसा गोळा केला तो काय केला? बऱ्याच लोकांचा त्याच्यावर आक्षेप आहे, विसरू नका. काल परवा मनोहरपंत भिडे म्हणाले की नाही नाही, वाघ्याची आख्यायिका आहे, ते सांगतात वाघ्या कुत्र्याची समाधी असली पाहिजे. अहो भिडे सर, बत्तीस मन सोन्याचं सिंहासन करण्यासाठी हजारो लाखो शिवप्रेमींकडून तुम्ही पैसे गोळा केले, काय केलं त्या पैशाचं? बत्तीस मन सोन्याचं सिंहासन झालं का, केलं का? त्या पैशाचा हिशोब कुणाला दिला तुम्ही? विचारलाय लोकांनी.
जसं शिवजयंती असते, आंबेडकर जयंती असते, कुठल्याही महापुरुषांची जयंती किंवा कुठलाही कार्यक्रम असू द्या सार्वजनिक, जर देणगी मागायला कार्यकर्ते आले, ती समिती आली किंवा संघटना संस्था आली, तर समोरचा व्यक्ती त्या लोकांच्या वर विश्वास ठेवून त्या महापुरुषांच्या प्रेमासाठी तो पैसे देतो. तुकोजी होळकरांनी विचारलं नाही मी समाधीसाठी देतोय, पण तुम्ही त्याच्यासाठीच खर्च करा. समितीतल्या लोकांनी वाघ्या कुत्र्याचं काम वाढवलं, आजपर्यंत ती डोकेदुखी झाली. पण हे भिडेंना सांगणार कोण? सदाशिव पेठेतले दीड दमडीची आजपर्यंत पुस्तकं वाचली घेतली, पोथ्या पुराण खोटा इतिहास, त्या संघी भट्टीमध्ये तयार झालेली सगळी मंडळी, जे की खोटा इतिहासच त्यांना प्यारा आहे, तो इतिहास आम्ही मान्य करायचा नाही. बांधवांनो, एवढंच सांगायचंय, जाणीवपूर्वक महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये विष कालवण्याचा काही तथाकथित लोक सरकारमधली प्रयत्न करतात. सरकारच्या पैशाच्या जोरावर काही सुपारी बहादर त्या सुपाऱ्या वाजवण्याचं काम करतात. असं करू नका. जो इतिहास आहे, जो खरा आहे, तो इतिहास संशोधक समोर येऊन सांगतील. आम्ही सुद्धा इतिहास संशोधकाकडून आलेल्या माहितीवर बोलतोय, पण खऱ्याच इतिहासाचं समर्थन झालं पाहिजे. खोट्या इतिहासाचं आता जर कोणी समर्थन करणार असेल, आम्ही ते सहन करणार नाही, मान्य सुद्धा करणार नाही. सरकारने हे सगळे वाद मिटवले पाहिजेत. वाघ्या कुत्रा तर काढलाच पाहिजे, पण मराठा विरुद्ध धनगर आणि धनगर विरुद्ध मराठा वाद झाला नाही पाहिजे. जे कोणी करतायत त्यांचं काहीतरी घोंगडं भिजत आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. पण शिवाजी महाराजांपेक्षा कुणीही मोठा नाही आणि शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या मावळ्यापेक्षा कुणीही ग्रेट नाही. म्हणून मावळे त्या ठिकाणी खऱ्या इतिहासाच्या पाठीशी असले पाहिजे, एवढंच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.